लगीन जमन आहे तर भाईला वाटतं जुना चावलीन भेटली का? <laughs> लय दुनिया आली, लोकांचा वाटोला करायला घेतले. दर्शन का व्हायचा? हा ने याला पालण्यान बजाला.
झाले सगळ्यांना.
हो, सगळ्यांना पैसे दिले आणि आलाच नाही दिले.
कोणाला 200.
हा, तुलाही पैसे दिले. हा. ए, अरे कशी दिली? 500ला बाबा, 100. ए जे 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 तू जे चाल. भेटले आम्हाला. कशात गुरु?
बरी आहे, तुम्ही कशा आहात?
एकदम मजेत आम्ही. पण तुम्हाला माहिती कसं झालं मी आलोय?
मला
फोन आला, एक फोन आला.
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला पहिलं आपण घेऊ आपल्या मम्मी पप्पाचं दर्शन. आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या माझे जेवढे इन्स्टा यूट्यूब फॅमिली आहे, माझे सॉंग्स बघत असतील, माझे ब्लॉग्स बघत असतील, माझे रील्स बघत असतील, सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या माझ्याकडून आणि रुपांशकडून तुम्हाला शुभेच्छा. तर चला आता जातोय मी महादेवांचं दर्शन घ्यायला. कुठे जायचं पहिला बघू. आता आत्यास आल्यात, मोठी आई आली, निशाबाई आले, तिच्या पोरी पण आल्या आणि सगळ्या. तर चला कुठे जायचं तर त्यांना विचारू बाहेर जाऊ कुठे जायचं आपण नक्की. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये असेच तुम्ही कंटिन्यू राहा. तर गाईच
दर्शन बी ना भेटलं.
बघा आता गाडीन किती जण बसणार. जेवढी जत्रंबी पब्लिक नसेल तेवढी माझी गाडीन बसणार. तिकडे बघा ही पब्लिक बघा, आता बघा पब्लिक.
एक जणाला लय जागा लागते इथं.
<laughs> बाबा त्यांना कुठे लांब न्यायचाच नाही, नाही ग वॅक वॅक. तर चला गाईच आता आम्ही चाललो जत्रेमध्ये आणि धर्माल्याची जत्रा होत होता. धर्माला म्हणजे खोनीचा, खोनीचा मंदिर आहे. आम्ही धर्माला बोलावतो पहिले. सकाळचे 7 वाजता गावाना चालत चालत निघता हो गावा मधल्या पैसे गेल्यावर आम्ही ते डब डब खेळायचो, पैसे दिल्या उपटी बिन खायला यायचो.
मधल्या बरे. आता गेले या बरे, बिल्डिंग या झाल्या.
मोठा मोठा बाच्या उपटी खायला यायचो घरा.
बोरा खटकत जायचं बरं मागच्या
<laughs> एकदा कसं जत्रेची आले आल्या जोर इलू जायचे ना माझे.
बाबा हिला मामू शेठ झाले सगळ्यांना.
हो, सगळ्यांना पैसे दिले आणि आलाच नाही दिले.
कोणाला 200.
हा, तुलाही पैसे दिले बाबा? किती दिले? हाय गाईज, आता आपण कुठे चालल्या?
रात्री दुसरी आईस्क्रीम खावलं.
बोल कुठे शिन? धमाडाला कना चालले? हा, जत्रेला चालले. हा चला मग, चला चला बसा गाडीन. चला आवरी जाणार गाडीन बसता आता आम्ही. चला आता सगळी जण बसणार आहोत आम्ही गाडीमध्ये. बघा कवरी जण भरत. चला गाई चाललो आता आम्ही नदीवरती. इथे आहे रुपांश, इकडे आहे आमची मोठी आई आणि इकडे आमची कमला त्या, ह्यो आमचा भाचा. बाकी गाडीन जागा झाली नाही कोणाला, मग आम्ही चाललो त्यांना टाकून, त्यावेळी येतील रिक्षाला. आता आम्ही चाललो गाडी ना रुपांश. पहिले आम्ही आमच्या मंदिराचं दर्शन घेत आहोत, शिव मंदिरावर. तुम्ही ब्लॉगमध्ये बघतच असाल, नदीवरती जातो आम्ही.
ते नदीवरती चाललोय आता, शिव मंदिरामध्ये जातो आणि दर्शन घेतो मस्त मस्तपैकी. आणि सर्वांना पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या या.
खूप साऱ्या शुभेच्छा. रुपांश करून शुभेच्छा.
सीना बोल, सगळ्यांना शुभेच्छा.
सगळ्यांना शुभेच्छा.
हा, कुठे चालले आपण?
शंभूचे, शंभूचे.
कशाला?
असेच.
असेच चालल्या? हा? हा?
जत्राला.
जत्रेला? बाबा बा, किती पैसे आणले जत्रेला जायला तुम्ही?
मी नाही आणलं, मी आणलं.
मी तू आणल्यान. असं काय? तर चला गाईज, चाललो आता आम्ही, चाललो मंदिरामध्ये पाया पडायला. चला तर आता सो फायनली आता आम्ही पोहोचलो आमच्या मंदिरावरती. बाकी तुम्ही युट्यूबर आलेले आहे. अरे भाई, ब्लॉग बनवला का नाही?
नाही ना भाई, तू बनवतस सगळ्यांना मार्केट खाता म्हणून.
नाही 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 भाई, शर्तींचं मार्केट तुम्ही खाता.
नाही रे भाई, येत जा ना भाई तू पण.
नको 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 नको, शर्तींचा नको. <laughs> मी शर्ती सोडून दिल्या. हा, बाकी चला आता इकडे शिन पाया बिया पडता, मग जाता आपल्या धर्माल्यावर. जुनी पद्धत आपली धर्माला. चल मग येतो आम्ही. चला आलं आता इथे नदीवरती आपण. चला पोहोचलोय मंदिरावरती, पण लाईन तर लयच लांब, इशात लाईन लागले. बाकी मंदिर तिकडेशी ना, जत्रा बघू दाखवू का? लाज तर वाटतं जत्रा दाखवायला, पण बघू जसा होईल तसं दाखवू जत्रा. पण मंदिरावर पोहोचले त्याचं दाखवता तुम्हाला. बा मंदिरावर पोहोचले आम्ही. ए शंकर इकडे बघ, त्याला बोलू त्याला. ए अरे इकडे बघ. ए अरे काय, इकडे इकडे. <laughs> बजाव बजाव. यो दक्ष बघ कसा आमच्या गावांचा, हा कायमचाच आहे. <laughs> ए इकडे ना. चला गाईज, आमच्या शिवमंदिरामधून आता पाया पडून आलो. शिवमंदिरातून पाया पडून आल्याच्या नंतर आता जायचं आपल्याला खोणीच्या मंदिरामध्ये पाया पडायला. त्याच्या अगोदर आलो दादाला घ्यायला. तर बरं चल मुखात, आज कुठे तरी लय पैसे कमवतोय. एक दिवस असा टाइम नाही जोरी, नुसता पैसा नुसता पैसा.
मी पाया पडून आलो बाई सकाळी.
तू पाया पडून आला, मला सांगतो तू बोलतो घरा मग कुठे गायब झाला?
टीका बघतो ना.
ती काय सकाळ्यांचा त्या करपुल्या फुटल्या त्यावर समजा जा <laughs> जुना झाला टिकला.
तो काही घरी लावले का सांग बघू, तिथे लावले ना मंदिरात.
हो अजून ते काही पण.
तुम्ही दर्शन नाही घेतलं असं वाटतं. मी दर्शन घेऊन आलो बाई सकाळी.
मी गोगल लावून पाया पडल्या. हा तर त्याला काही आता कोकम सरबत पिता. चला गाईज, आता चाललोय आपण शिवमंदिरावरती इथे खोनीच्या. हे बघा इथे खोनीचं शिवमंदिर आहे. दादा बघा आमचा कुर्ता विरता घालून मस्त भाई, गोगल बिगल घालून. गोगल ठेव गाडीन, गुच्चीचा गोगल आपला. गाडीन ठेव, गाडीन ठेव. काही इथे
फ्लिपकार्टचं घेतलं तुम्ही.
फ्लिपकार्टचा इथले जवळच झाला, कामच झाला.
जवळच आपल्याला.
चला आता चाललो आम्ही.
ए काय गोगल लावला सांगतो.
मग गोगल नको.
मग तिथं कोण काय आहे होणार?
त्याला त्याला गोगल नंतर तर चांगलं भारी. थांब, ठेव ठेव.
ठेव
क्या इधर मेला है? चलेगा चलेगा. चल आ रहा है क्या? Okay okay. Finally काय आता सोनीच्या मंदिरामध्ये आलो, शिव मंदिरामध्ये आणि दर्शन घेतला. दादा चांगला दर्शन घे, बाकी लाईन तर भरपूरच आहे. तर चला आता आम्ही पण निघतो बाहेर, कारण की भरपूर पब्लिक आहे, सर्वांना दर्शन घ्यायचं आहे. आपला दर्शन झाला आणि आता आम्ही निघतोय बाहेर. बघा गर्दी तर लयच आहे, तशी भरपूर लाईन आहे. चला गाईच जत्रेला जायचं. जत्रेला रुपांशला पैसे नव्हते तर बोला काय करू, जेलो गाडी ठेवली घरा, जाग जेलो नाही ATM मधले बघ खवर आणल्या जत्रा किती केला तर खेळ आज का फिरायचा कुठं फिर. <laughs> ले बेटे बेटे तुंड तर मौज कर दी जत्रेन. बघा वहिनी कसं पैसे रुपांशला जर ना टेन्शन नको जाव. चला गाईज आता आम्ही चाललोय नागावला. नागावला दादाचे कोणीतरी रिलेटिव्ह आहेत त्यांच्या घरी चाललोय.
मित्र आहे जगदीश पाटील म्हणून चांगले
मित्र आहे जगदीश पाटील, त्यांच्या घरी चाललोय. दादाला म्हणतात तूच जा, आम्ही बसता गाडी. नाही दादा तसं नाही होणार.
नाही तसं नाही होणार ना. नाही नाही तसं नाही होणार.
मला गाडी कुठे फिरवलीच नाही का आपण नेल्यापासून?
आज का डेली फिरवतो मी हल्ली साईटवर.
डेली फिरवता नाही तर काला बिला होशील हा?
हो, साईटवर डेली.
एक तर आली गोरा झालेस एकच आलोले.
हा मग तसं उजेड कुठे पडले, पैसा आहे त्याच्यात.
पैसे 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 वरून कोण चालवले. चला गाई चाललो आता आम्ही जत्रेला जायचं पण आहे.
हा पैसा जत्रेला संपला नाही पाहिजे.
आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, जय शंभो. चलो
तर गायच आम्ही आता आले नागवला. हे बघा, तुमचं नाव का?
माझं नाव स्वराली.
तुझा?
सिद्धी.
तुझा?
अनुष्का.
अच्छा,
बाय.
बाय. तुम्ही ब्लॉग बघता का?
बाय.
पळाली पळाली कवरला कवर. तर गायच मी आता कुठं आलो मी?
नागाव नागाव
नागाव.
हे पाया पडायला. इथं आमची फॅन फॉलोइंग भेटले बघा.
बोल अजून आता त्यांच्याशी, तुला काय बोलायचं द्या बोल.
हा, बोल बोल.
चला तिकडे समोर बोलू जरा.
हा, नाही.
मंदिराशी फोटो काढ चला.
चला तिकडे चला.
या
हॅलो
हा बोल
या.
बोलू.
बोल ना त्यांच्याशी सगळ्यांशी.
बघत राहा.
हा.
हा नाही राहू दे, पडलो पाय, राहू दे राहू दे.
आम्ही फॉलो पण केलंय, सबस्क्राईब पण तुला.
पाहिलं ना तिथे.
हा, भाऊला पण केलंय, भाऊला पण केले आम्ही.
भाऊला
हा भाऊला केले
तू भाऊ आहेस?
मा
नको, आम्ही तिथे बघ.
नाही, आम्हाला जायचं आता अंबरनाथ, अंबरनाथला जायचं.
भाऊ या इथे 2 मिनिटं. या ना फोटो काढ.
हा
करणाऱ्या व्यक्तीला मुक्तीचा मार्ग दाखवला नसता आणि राजे शिवछत्रपतींनी दिलेला नजराणा स्वीकारून ठेवला असता, तो माघारी पाठवला नसता.
बस ना.
संत बघत नाही, संतांना सगळेच आपले असतात. आणि एक सांगू उलटी व्याख्या, जे सगळ्यांना आपले करतात ते संत आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून संत औदार्यवान. पहिल्यांदा देव सांगितला संत. आता आई बाप सुद्धा औदार्यवान. एक मुलगा कमवत नाही एकही रुपया, आणि एक मुलगा लाखो कमवतोय आणि लोकांना जेवायला
नानी हे बघ. हाय करतान. दाखवली.
हे नानालाच आहे.
वाढायला दोन ताट आईने बनवली.
घेतला.
आता सांगा जो.
चला तर गाय झालंय, आपण आता अंबरनाथला शिव मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आलोय. बघा शिव मंदिर इथेच आहे. इकडं रुपांश आणि दादा चालतं, ही जोडी एक नंबर आहे. आणि चला आता इकडं पब्लिक पण भरपूरच आहे. बाकी आता आम्ही दर्शन घेतो आणि निघतो. चला तुम्हाला लाईव्ह दर्शन देतो. लाईव्ह दर्शन घ्या, लाईव्ह दर्शन घ्या. हीच आपली एक चांगली खासियत आहे की लाईव्ह दर्शन द्यायची. बघा हे बघा लाईव्ह दर्शन घ्या. मस्त इथे मस्त गाय पण आहे बघा. तर चला गाईज आता आम्ही चाललोय. गेटावर तो गेट तिकडे ना. चला तर गाईस लाईन बघा, जबरदस्त लाईन लागली आहे. आणि आम्ही चालले आता चालत चालत. आपल्याला डायरेक्ट दर्शन भेटल, आपला काही टेन्शन नाहीये. <laughs> चला आकाशदाला भेटता आता, आकाशदाला भेटता आणि आकाशदाला जेवून जाता, कारण की ताई देईल डायरेक्ट दर्शन आपल्याला. ताईचं बॅनर बी लागले नाही तशी. अरे गर्दी किती, वा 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 वा, गर्दी बा गर्दी बा. ए बाबा बाबा, कवा दर्शन व्हायचा? हा दर्शन का व्हायचा? हा नाही आला पालण्यान बसायला. मी काय म्हणतो, दर्शन कवा होईल इथे? 15 मिनिटं ना? ठीक आहे चला. हा का? तू बरोबर आहेस का? नाही ह्यो आमचाच दापोड्याचा <laughs> ते काम येईल ना.
सगळे भाऊ आपल्या मंदिराला भेट देण्यासाठी इथे आले, तर आता त्यांचं पण स्वागत आपल्या आगरी कोली समाजाकडनं अंबरनाथ गावतर्फे त्यांचा सत्कार करतोय आपण. सो
ए आओ जरा महाराज जी मध्ये.
हे हमको भी लो हमारा साथ हमारा नहीं.
हाय भाई लोक, आज आमचे ब्लॉगर, महाराष्ट्राच्या अप्रतिम ब्लॉगर आहेत ते, त्यांचं नाव दादांचं सॅमी कालन.
सॅमी कालन.
आणि आज आम्ही सुप्रीम मॅच खेळण्यासाठी आलो होतो इथे डोंबिवलीला आणि खूप रतन बुवा ही सुप्रसिद्ध मॅच आहे आणि त्याची माझी एंट्री आहे. आणि जस्ट चहा पिण्यासाठी आम्ही इथे आलो होतो, आम्हाला दादा मिळाले आणि दादा ब्लॉगर आहेत, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध ब्लॉगर आहेत. आणि त्यांना बघून आम्ही असं वाटलं की बाबा आमचं पण ब्लॉग त्यांच्यासमोर यावं, म्हणून मी माझा अधिराज हा मुलगा याच्या नावाने ही मॅच खेळली जाते.
नक्की.
आणि खरंच त्यांचं स्वागत आहे इथे. आणि त्यांचं गावच आहे ते काटई गाव त्यांचंच आहे आणि एडुसन त्यांचं गाव आहे.
काटे नाही, हेडू सर.
आणि
आपल्या मैदान आपल्या तिथे मॅचेस चालू आहेत.
ओके, तर 2 मिनिटं त्यांचे सुद्धा आपल्याला ब्लॉग मध्ये घेणार ते, तर त्यांचे दोन शब्द ते आपल्याला वाटतील.
हा,
बोला सर.
चला तर आलेले आहेत आपल्या गावामध्येच मॅच खेळायला स्वर्गीय रतन बुवा स्मृती चषक. तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, एडुसन मध्येच मैदान आहे आणि तिथे क्रिकेट चालू आहे. तिथे आलेले दादा मॅच खेळा. तर आम्ही गेलेलो शिव मंदिरामध्ये, मंदिरामधून आलो तर बोला चला चहा प्यायला जावा. चहा प्यायला जाता जाता दादांना तिथे भेट, दादांना मी दिसलो तर दोन शब्द त्यांनी पण माझ्या ब्लॉग मध्ये बघले आणि सर्व त्यांच्या घरातले ब्लॉग बघत असतात.
क्या बात है,
असेच बघत राहा, असं सपोर्ट ठेवा, आपल्या माणसाला कुठेतरी पुढे न्या.
या सर, एक नंबर. माझी मुलगी आराध्या आणि तिथे मिसेस माझी आणि बच्चे लोक आपले यांचे ब्लॉग नेहमी बघत असतात आणि जबरदस्त ब्लॉग असतो का.
आणि हा आपला मित्र आहे, आपला ब्लॉग बघून सचिन कलेक्शन लावटे भिवंडीला गेलेला. भाई कसा डिस्काउंट डिस्काउंट दिला
क्या बात है, क्या बात है,
दिला ना? कारण की आपला भाऊ आहे सचिन आणि सचिन कलेक्शन मध्ये जा नक्की, तिथे कपडे घ्या, भारी भारी कपडे तुम्हाला जसे मी घालतो तसे कपडे तुम्हाला इथे भेटतील.
एक नंबर दादा, thank you, धन्यवाद. पुढच्या वाटचालीस माझ्या शुभेच्छा तुम्हाला.
चला गाईस, इथे चाललेलो आपल्या शिव मंदिरामध्ये खिडकालीला. आज तर तुम्हाला खिडकाळी मंदिराची पब्लिक जबरदस्त तुम्हाला पूर्ण दाखवतो. आणि आपण तुम्हाला माहित आहे आपली ॲड कुठे असते आणि आपण साड्या घ्यायला कुठे येतो, अयोध्या टेक्सटाईल मार्केट शालू हॉटेलच्या समोरच. हे ते मालक आहेत. दादा नमस्कार, कसा गज आहे?
नमस्कार सर, नमस्कार.
गाडी पार्किंगला लावली बरं, पहिले शेटला भेटून येऊ दे.
ठीक आहे, ठीक. बरं बरं.
मग काय चाललंय? फर्स्ट क्लास ना? रुपांश तू बसतो की इथं?
नाही.
आम्ही जाऊन येता. हा येतो मग आम्ही जाऊन. हा घेतो बाहेरचा.
ओके ओके, या. बाहेरचं आहे ना पूर्ण हे जे आहे ना.
तर गाईज आज अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये गर्दी बघा किती गर्दी हो, गाड्या बघा किती लागल्या. बाबा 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 बाबा, रास गाड्या लागल्या, रास गाड्या. हे बघा अयोध्या टेक्सटाईल मार्केट इथे आहे. आणि आता आम्ही इथून जाणार आहे आपल्या शिव मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. इथं समोरच शिव मंदिर आहे आणि जातो आम्ही दर्शन करायला. बाकी इथे गर्दी तर लईच आहे, गाड्या बिड्या लईच, पब्लिक पण भरपूरच आहे. तर चला जातो आता आम्ही दर्शन करायला. तर चला गाईज खिडकाळी मंदिरावर पोहोचले. आपले जुने मित्र भेटले आणि कोकण किंगला कामाला होतो तेव्हा मी इथे यायचो हार न्यायला. तर मी काय सांगता, आयडी विडी घेतली, शालिंग घेतलेली का आयडी?
आयडी घातलं त्याचंच काम आहे, बाकी
आयडी फोटो कुठे ना?
माझी घालेन दे, मी येतो पाया बिया पोरूंच्या.
सोडला आपलं नाव सांगतील ना.
नाही नाही, जाता ना.
पहिले गेले सोडून.
सूरज येतं, सूरज येतं. अय, बस ना. आत्याचे पोऱ्या किती पैसे कमवायचं? हा, एक दिवस तर जत्रा फिरा. हे बघ, हे बघ कसं आमचे केसा बघा भाईची हिरो केसा हिरो केसा बघित भारी वाटत ना ग. ए आता इथं दे ना रिप्ले काहीतरी. ए पण एक वर्षाचा काटा आजच करला की नाही? कोणा पोर बघू माझी उपटी घ्यायला लागतील. हा बोला, बोल ना, काय झाला? फोटो काढत ये ना मग.
घे घे तू घे, घे ना तू आता.
हा. कुठे चालले काय? काय सांगू? गाईज, खिडकाळी मंदिरावर आले आम्ही. खिडकाळी मंदिरावर आलो तो बोला चला आमचे पोराचं काही लगीन जमन आहे. तो भाईला वाटतं जुना चावलीन भेटली का? लय जुनी आली, लोकांचा वाटोला करायला घेतले. हा गाईस, लय आणि सगळ्यांना मेकअप वाल्यांचा वाटोला करीत घेतले. सगळ्यांना सगळ्यांना नुसतं टोमणं मारीत असतं. लय लोक शिवा देत असतील ना तुला? तुला
नाही, त्याचं प्रेम आहे.
हा, प्रेमाने शिवा देतात. जुनं चावल काय? कसं वाटतं तुला?
आता मी इथेच आलेलो आहे खिडकाळी.
काय बोलतो बोल. मी पण गर्दी लय आहे. चला गाईस, खिडकाळी मंदिरात आलेलो दर्शनाला. खिडकाळी मंदिरात दर्शन वगैरे घेतला. आमचे गुरु भेटले आम्हाला.
नमस्कार.
कशात गुरु?
बरी आहे, तुम्ही कशा आहात? हर हर महादेव.
एकदम मजेत आम्ही. <laughs> पण तुम्हाला माहिती कसं झालं मी आलोय? फोन आला, एक फोन आला.
मला माहित आहे तू मंदिरामध्ये आहे, फोन आला.
<laughs> आर्यन कसा बराच ना? चला मग जायचं का मंदिरात?
चला मग.
तर गाईस आता जातो आम्ही मंदिरामध्ये, मंदिरामधून येतो लगेच पाया पडून. चला गाईस, आता आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये शंभूंचं दर्शन घ्यायला. गुरु आलेले आहेत आमचे.
शिवशंभू शिवशंभू हर हर महादेव.
आता आवाज नाही येणार, गाणी चालू झाले. चला फक्त 100 रुपये, 100 रुपये. या भाऊ कशी दिली? ओय 100 रुपये कशी दिली? 100 रुपये. <laughs> चला 100 रुपये, 100 रुपये. ए अरे कशी दिली? 500 ला बाबा 100. ए जे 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 तू जे चाल <laughs> जे. अरे टाक 20 मिनिट चल.
चला गाईस, 10:15 वाजले, 10:15 वाजले तरी आम्ही जत्राच फिरवतो. खिडकाळीच्या मंदिरात पण गेलो, मस्त महादेवाचं दर्शन भेटला, शंकराच्या पिंडीजवळ जाम बरा वाटला. कसं दर्शन व्हावू दे, एनी टाइम जिथे जण तिथं असं दर्शन व्हावू दे.
एकच मंदिर नाही झालं ना आपला?
हा?
किती झालं टोटल?
चार मंदिर झाले, चार.
चार ठिकाणी दर्शन चांगल्यात चांगलं.
चार मंदिर. पाच?
तुमचा पकडून पाच.
हा.
तुमचा पकडून पाच.
आमचे आपले एक आणि तो
एक. नारिवलीला.
कोणीचा एक.
कोणीचा दोन. हो, पाच झालं.
नागावचा एक.
नागावचा एक, पाच.
तीन.
क्या पाच, पाच बघ रुपांशला आठवण मला नाही.
पाच झाले total. हा.
पाच मंदिरांचं दर्शन झालं.
खूप थकल्यासारखं पण झाले, पण सकाळी
आयुष्यात पहिली बार मी आवरा मोठा झालो, आज पहिल्यांदा पाच मंदिरांत दर्शन घेतला. बाकी चला आता आम्ही निघतो.
निघतो आता.
तुम्ही भाजी ऑर्डर दिली आहे?
दिली दिली आज.
हा, आता आम्ही निघतो आमच्या घरी.
पार्सल जेवण आज सगळं.
पार्सल, तुम्ही पार्सल जेव्हा आम्ही घरचा जेवतो. तर चला, काही जास्त काही बोलणार नाही, ब्लॉग इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोळी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.